महाड एमआयडीसी पोलिसांची बेकायदेशीर भंगार अड्ड्यावर कारवाई, मात्र पोलिसांची ही कारवाई संशयाच्या भोवऱ्यात. गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एमआरएफ टायर कंपनीच्या पाठीमागच्या बाजूस भंगार माफिया महफूज खान व मारूफ खान हे बेकायदेशीररित्या भंगार अड्डा चालवून वाहनांची विल्हेवाट लावत असल्याची तक्रार महाड एमआयडीसी पोलिसांना मिळाली होती. त्या आधारे पोलिसांनी या अड्ड्यावर धाड टाकली असता थकीत वाहनांची तोडफोड करून आर्थिक स्वार्थासाठी शासनाचा करोडो रुपयांचा नुकसान या भंगार माफियांनी केला असल्याचे निदर्शनास आले. या अड्ड्यावर छापा टाकून एमआयडीसी पोलिसांनी 8.5 लाख किमतीचा मुद्देमाल वाहनांच्या रूपात जप्त केला. मात्र तोडण्यात आलेला अनेक वाहनांचे स्पेअरपार्ट असताना पोलिसांनी कानाडोला केला. तसेच या अड्ड्यावर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले होते. मात्र त्यातील मारूफ खान याला सोडण्यात आल्याने संपूर्ण परिसरात उलट सुलट चर्चेला उधाण आले आहे. राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसाठी ब्युरो चीफ, रायगड.